लोकसभेतील पराभवाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय निर्णयाला जबाबदार धरण्यात आले होते. लोकसभेतील पराभव हा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाला असे सूर भाजपमधून उमटत होते. परंतु केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास टाकून राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका ह्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली लढविण्याचा निश्चय केला. लोकसभेमधील पराभव फडणवीस यांनी मान्य केला व त्यांनी विधानसभेची तयारी जोरात चालू केली. महाविकास आघाडीवाले लोकसभेतील मिळालेल्या लहानशा यशाने विजयाच्या भ्रमात राहिले, पण भाजप व भाजपचे मित्रपक्ष आणि त्यांच्या विविध संघटना विधानसभेच्या तयारीला लागले होते. भाजप आणि महायुतीच्या एकूण प्रयत्नामुळे महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये जोरदार कमबॅक केला आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसत आहे. व्हिडिओ अपलोड होईपर्यंत महायुती 230 ते 235 जागेवर विजयी झालेली असेल. महाराष्ट्रातील अनेक दिग्गजांचा पराभव या निवडणुकीमध्ये झाला आहे. कोणालाही अपेक्षित नसेल असे बहुमत महायुतीला मिळाले आहे. भाजपला या निवडणुकीमध्ये जवळपास 135 जागा तर शिंदेच्या शिवसेनेला 55 ते 60 जागा आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा 40 ते 45 जागा मिळण्याची शक्यता दिसत आहे. ज्या मराठवाड्यामध्ये महायुतीला निवडणूक जड जाईल असे बोलले जात आहे तेथे मोठा धमाका करत महायुतीने जोरदार कमबॅक केला आहे. मराठवाड्याच्या 46 जागांपैकी 35 ते 36 जागेवर महायुतीने आपल्या विजयाची घोडदौड सुरू केली आहे. त्यासोबतच Nanded Lok sabha potnivdnuk देखील होत आहे. त्यामध्ये संतुकराव हंबर्डे व रवींद्र चव्हाण यांच्यात मोठी टक्कर पाहायला मिळत आहे. काही फेऱ्यामध्ये रवींद्र चव्हाण पुढे आहेत तर काही फेऱ्यामध्ये संतुकराव हंबर्डे लीड घेताना दिसत आहेत. परंतु ज्या लोकसभेला मराठवाड्यामध्ये भाजपला खातेही उघडता आले नाही त्याच मराठवाड्यामध्ये भाजपने विधानसभेला मोठा कमबॅक केला आहे. मराठवाड्याप्रमाणे विदर्भातही भाजपने मोठी मुसंडी मारली आहे. महाराष्ट्रातील सत्तेचा रस्ता हा विदर्भातूनच जातो असे बोलले जाते. त्याच विदर्भामध्ये भाजप जोरदार कमबॅक करत आहे. विदर्भातील 62 पैकी 30 ते 35 जागेवर महायुती पुढे आहे. विदर्भामध्ये अनेक दिग्गजांचा पराभव होताना दिसत आहे. अचलपूरमध्ये बच्चू कडू सारख्या लोकप्रिय नेत्यांचा पराभव होणे हे सर्वांनाच आश्चर्यकारक आहे. त्याबरोबरच मराठवाड्यात राजेश टोपे, विदर्भात यशोमती ठाकूर यांचा देखील पराभव झालेला आहे. ज्या मराठवाडा आणि विदर्भावर काँग्रेसची भिस्त होती तेथेच मोठ्या प्रमाणात पराभव काँग्रेसच्या वाटेला आला आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यांच्या जागा 60च्या पुढे जातील की नाही याची सुद्धा शक्यता नाही. विरोधी पक्षनेता होण्यासाठी एका कोणत्याही पक्षाला 288 पैकी 29 ते 30 जागा जिंकून याव्या लागतील, पण महाविकास आघाडीमधील एकाही पक्षाला तितक्या जागा मिळताना दिसत नाहीत. म्हणून पुढील 5 वर्षात महाराष्ट्रातील विधिमंडळात विरोधी पक्षनेता असेल की नसेल हे सुद्धा स्पष्ट नाही. महाविकास आघाडीचा हा दारुण पराभव नक्कीच कोणाच्याही ध्यानीमनी सुद्धा नव्हता. महाविकास आघाडीच्या झालेल्या दारुण पराभवाला नेमकी कोणती कारणे जबाबदार आहेत याचे विश्लेषण ते नक्कीच करतील. काँग्रेसच्या वाटेला एवढे कमी आमदार महाराष्ट्रात तरी आतापर्यंत आले नसतील. मराठवाड्यामध्ये पहिल्या काही फेऱ्यामध्ये MIMला 2 सीटवर लीड होती. इम्तियाज जलील हे औरंगाबाद पूर्वमधून लीडवर होते. त्यांची लीड ही 23व्या फेरीमध्ये अत्यंत कमी म्हणजे 289 एवढी होती. शेवटच्या फेरीमध्ये त्यांचाही पराभव झाला. त्यांच्या विरोधामध्ये अतुल सावे हे विजयी झाले. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी राज्यामध्ये जोरदार तयारी करत होती. लोकसभेला त्यांनाही मोठा झटका बसला होता. वंचित बहुजन आघाडीचा मतदार वर्ग त्यावेळेस महाविकास आघाडीच्या बाजूने शिफ्ट झाला होता. पण लोकसभेच्या इलेक्शननंतर सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाने कोणतीही भूमिका घेतली नाही. यामुळे नाराज होऊन तो पुन्हा वंचितकडे येईल अशी शक्यता होती. परंतु त्यांना सुद्धा या निवडणुकीत आपले खाते उघडता आले नाही. वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये खाते उघडण्यापासून वंचितच राहिली असेच म्हणावे लागेल. महायुतीने राज्यामध्ये केलेले कमबॅक पाहता देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र असे समीकरण बनणारे आहे. महायुतीतील मोठा पक्ष म्हणून भाजप मुख्यमंत्री पदासाठी दावेदार असेलच, परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आता कशा पद्धतीने समाधानी ठेवण्याचा भाजप प्रयत्न करते हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला समजेल. आज 23 नोव्हेंबर, बरोबर 5 वर्षाखाली देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचा पहाटेचा शपथविधी महाराष्ट्राने पाहिला होता. त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार झाले होते. बरोबर 5 वर्षांनी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि त्यांच्या साथीला एकनाथ शिंदे यांच्या युतीने महाराष्ट्रामध्ये मोठी मुसंडी मारली आहे. पण मुख्यमंत्री कोण आणि उपमुख्यमंत्री कोण याची सर्वांना आता प्रतीक्षाच करावी लागेल, कारण मुख्यमंत्री पदावर भाजपकडून दावेदारी केली जाऊ शकते. पण निश्चितच यावेळेस सर्वांना आश्चर्यचकित करणारा विधानसभेचा निकाल लागलेला आहे. तरी तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही तुमचं मत नोंदवा कमेंट बॉक्समध्ये आणि आपल्या चावडीच्या टीमकडून येणाऱ्या नवीन सरकारला खूप खूप शुभेच्छा असतील. अशाच अपडेटसाठी पाहत रहा आपली चावडी. तुम्ही अद्यापही आपल्या चावडीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस फक्त आणि फक्त आपल्या चावडीवर. धन्यवाद.